नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत.
चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे आता नुकतेच गौरी गणपती होऊन गेलेत आणि आमच्या इथे काय होतं, खूप मोठी मोठी मंडळांचे गणपती आमच्या गल्लीमध्ये बसायचे आणि त्या गणपतीचे जेव्हा गणपती उत्सव होता तेव्हा तिथे भंडारा व्हायचा, काही काही कार्यक्रम व्हायचा. तेव्हा त्यांच्या ज्या मंडळांकडनं म्हणजे मंडळ जी होती ना ती आमचं दुकान आहे, तर मग आम्हाला प्रसाद आणून देत होते काही लोक, म्हणजे भंडाऱ्याचा गणपतीच्या इथे. तर त्याच्यामध्ये मसाले भात होता आणि त्याच्याबरोबर भंडाऱ्याची बटाट्याची भाजी होती, ती इतकी सुंदर होती. तर म्हटलं बघूया आपण घरी करून, तर खरंच तशीच झाली. तर भंडाऱ्यासारखी बटाट्याची रस्सा भाजी घरी कशी करायची, जशी पुरी भाजी असते ना बाहेर, तर ती भाजी आपल्याला कार्यालयामध्ये समजा आपण गेलो तर खूप चविष्ट वाटते, खूप छान लागते, असं वाटतं घरी पण करावी. तर तशी भाजी घरी कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने आज तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया. चला, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि भंडाऱ्यासारखी बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघूया. अगदी डिक्टो तशीच होते, तुम्ही पण नक्की करून बघा. आता तेल तापत ठेवलेलं आहे मी, साधारणतः तेलातल्या 2 पळ्या. आता याच्यामध्ये मोहरी घातली, थोडंसं जिरं, जिरे मोहरीचीच फोडणी करायची. जिरं छान फुललं की त्याचा एक छान तडका बसतो. नंतर हिंग हिंग घालायचं आहे. आणि हे बटाटे जे आहेत ते उकडून मी सोलून ठेवलेले आहेत. हे घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे हळद. हळद हळद मी घातली. हळद घातल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काही खडे मसाले दिसत आहेत, हे बघा, 4 ते 5 मिरे, 2 ते 3 लवंगा, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि हे तेजपान. हे एवढं सगळं आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत. हे फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं, म्हणजे छान तो मसाल्याचा स्वाद लागला पाहिजे. हे फोडणीमध्ये परतून घेतलं, हे बघा, हे लगेच परतलं जातं. हे झाल्यानंतर 2 टोमॅटोंची प्युरी मी करून घेतली आहे, ती प्युरी याच्यामध्ये टाकायची. टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर रस्सा भाजी घट्ट होते, त्याला वेगळं काही वाटण लावायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत. एकदम सोपी भाजी, मी स्वतः बघितली आहे त्या आचार्याला जा, म्हणजे जे आचारी होते ना ते कसं गणपतीचा भंडारा हा रस्त्यावरती मंडळ असतं, त्याच्यामुळे जे मंडळ असतं ना त्याच्या बॅक साईडलाच हे लोक स्वयंपाक करतात रस्त्यावरती. तर मी बघितलं होतं जाऊन. तर ही जी धणा पावडर आहे, ही धणा पावडर याच्यामध्ये थोडीशी मी घालणार ह्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये, साधारणतः 1 चमचा अंदाजाने, मला अंदाज आहे, तुम्ही चमच्याने मोजून घातलं तरी चालेल धणा पावडर. नंतर आलं लसूण पेस्ट थोडीशी याच्यामध्ये घालायची. आता ही स्मिथ अँड जॉन्सची आलं लसूण पेस्ट आहे माझ्याकडे, ही थोडीशी आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये घातली आणि हे छान हलवून घेऊया. हे बघा, आणि हे मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं. आता मीठ घालूया आपण याच्यात, मीठ घालायचं. खूप छान लागते ही भाजी, पुरी बरोबर तर अगदी छान लागते. मीठ घातलं मी, मीठ बघा, आणि मस्त तेल सुटेपर्यंत हे छान असं परतवून घ्यायचं. याच्यामध्ये घालायचा आपला अर्धा चमचा काळा मसाला, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चवीनुसार. एवढेच मसाले हे लोक याच्यामध्ये वापरत असतात, याच्यापेक्षा दाण्याचं कूट नाही, खोबरं नाही, काहीही वापरत नाही. मी स्वतः त्या आचारी काका होते त्यांना बघितलं होतं ही भाजी करताना, तर ते त्यांना मी विचारलं होतं मी बघू का, तर म्हणे हा देखिये देखिये कोई प्रॉब्लेम नाही. तर मी बघितली होती ती भाजी कशी करतात ते. हे बघा, आता हे मस्त तेल सुटेपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत परतलं गेलंय. आणि हे जे बटाटे असतात ना, हे बटाटे चिरायचे नसतात, हे असे हातानेच कुस्करून याच्यामध्ये टाकायचे असतात, कारण ज्या भंडाऱ्याच्या भाजीतल्या बटाट्याच्या फोडी ओबडधोबड असतात बघा, अशा अनइव्हन असतात, खूप अशा छान चिरलेल्या नसतात, अनइव्हन फोडी असतात, कशाही अशा कुस्करलेल्या असतात. आणि एवढा मोठा भंडारा आणि त्या फोडी चिरायला कोणाला वेळ नसतो, आणि हे एवढं ह्या अशा जर फोडी जर टाकल्या तर याची चव जास्त चांगली लागते आणि भाजीचं टेक्स्चर सुद्धा घट्ट होतं. हे बघा, हे जे आहे ना हे असं कुस्करून टाकायचा बटाटा. कुस्करून म्हणजे फोडीचा अंदाज येतो आपल्याला कुस्करताना, एक एक फोड पडेल असं करायचं. हे बघ, अगदी बारीक वस्त्रगाळा नाही कुस्करायचा, फोड फोड जसं होईल तसं कुस्करायचं. हे बघा, खूप छान लागते ही भाजी. मी त्या दिवशी पण केली होती घरी, पण म्हटलं आज करणारच आहे तर व्हिडिओ तुमच्या बरोबर पण शेअर करावा म्हणून.
हे बघा, हे बटाटे मी याच्यामध्ये टाकले. आता मी हलवून घेते, हलवून घेऊया. याच्यात थोडं पाणी घालते म्हणजे आपल्याला ते हलवता येईल. मस्त रंग येतो आणि इतकी भारी लागते ना ही भाजी, नक्की करून बघा. तुम्ही कधी पण बघा, भंडाऱ्याच्या ज्या बटाट्याच्या भाज्या असतात त्याच्यामध्ये खडा मसाला असतो, तेजपान असतं, आपल्याला एखादा मिरा सुद्धा दिसतो, लवंग दिसते, वेलची दिसते, हे सगळं त्याच्यामध्ये घातलेलं असतं. हे बघा, आता मस्तपैकी ह्या भाजीला मस्त उकळी काढून घेऊया. आपली भाजी मोजून 5 ते 7 मिनिटाची रेसिपी आहे, इन्स्टंट. तुम्ही जर कधी तुमच्याकडे पाहुणे येणार असतील, पोळ्या शिल्लक आहे, भाजी नाहीये किंवा भात आहे भाजी नाहीये किंवा आमटी आहे, भाताला म्हणजे भाताला काही नाहीये घ्यायला, तर पटकन 5 ते 7 मिनिटांमध्ये ही रेसिपी होऊ शकते आणि मेन म्हणजे अतिशय चवदार लागते. नक्की करून बघा. आता ह्याला एक छान उकळी आणूया आणि मग मी बोलते तुमच्याशी परत. मस्त भाजी तयार आहे, भाजीला उकळी पण आलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि आता ही कोथिंबीर जी आहे ना हिरवीगार, ही मी वरून घालणार आहे भाजीला. बारीक गॅसवर भाजी उकळायची मला सवय आहे, कारण काय होतं, मोठा गॅसवरती भाजी जर उकळली ना तर ते सगळे भाजीचे शिंतोडे गॅसवरती उडतात आणि गॅस ओटा खराब होतो. म्हणून बारीक गॅसवर भाजी चांगली पण शिजली जाते आणि छान चविष्ट पण होते. हे बघा, मस्तपैकी आपली भंडाऱ्यातली बटाट्याची भाजी, रस्सा भाजी तयार आहे. ॲज युजल आता भाजी तयार आहे, लगेच आम्ही अशी भाजी गरम गरम झाली की लगेच जेवायला बसतो. म्हणून मी तुम्हाला असं वेगळ्या भांड्यात काढून डेकोरेशन वगैरे करत नाही, कारण जे मी घरात करते, अगदी घरगुती घरात करते तेच तुमच्याबरोबर शेअर करते. कुठल्याच प्रकारचं शेड्यूल बनवून किंवा कुठल्याच प्रकारचा सेट तयार करून असं मी दाखवत नाही. जे घरात आहे तेच साधं सोबर तुमच्याबरोबर शेअर करत असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही भाजी नक्की करून बघा. हे बघा, रंग पण किती सुंदर आलाय. याला मी दाण्याचं कूट वगैरे काहीही लावलेलं नाहीये, खोबरं पण लावलेलं नाहीये. हे बघा, तरी टोमॅटोची प्युरी आणि बटाट्याचं जे आपण कुस्करून टाकतो त्याचा थोडासा एक दाटसरपणा भाजीला येतो. हे बघा, किती छान भाजी घट्ट झालेली आहे. तर नक्की करून बघा ही रेसिपी. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. अजून तुम्हाला माझ्याकडनं काय काय नवीन बघायला आवडेल ते पण नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया चला उद्याला. तोपर्यंत नक्की स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.